मित्रांनो, स्टार प्रवाहावरील Lagna Nattar Hohilach Prem मालिकेत नंदिनीची भूमिका साकारणारी अभिनेत्री Mrunal dusanis हिच्या खऱ्या आयुष्यातील जीवनाविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. पण त्या अगोदर जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मृणालचा जन्म हा 20 जून 1988 ला नाशिकमध्ये झाला. ती 2025 प्रमाणे 36 वर्षाची आहे. तिने आपले शाळे आणि कॉलेजचे शिक्षण हे नाशिकमधूनच पूर्ण केलेले आहे. तिचे एज्युकेशन क्वालिफिकेशन हे ग्रॅज्युएशन आहे. मृणाल ही विवाहित असून तिच्या पतीचे नाव नीरज मोरे असे आहे. नीरज व मृणाल यांना एक लहान मुलगी सुद्धा आहे. गेली 5 वर्षे मृणाल व नीरज हे परदेशामध्ये राहायचे, पण नुकताच मृणाल ही भारतामध्ये परतलेली आहे. कॉलेजमध्ये असतानाच तिला अभिनयाची आवड लागली, तेव्हा तिने अनेक नाटकांमध्ये काम केले. यानंतर तिने माझ्या प्रियाला प्रीत कळेना या मालिकेच्या माध्यमातून मालिका विश्वामध्ये पदार्पण केले. त्यानंतर तिने अनेक गाजलेल्या मालिकेंमध्ये काम केले. याचबरोबर मृणालने श्रीमंत दामोदर पंत, महाराष्ट्र टाइम्स या चित्रपटांमध्ये काम केलेले आहे. सध्या ती आपल्याला Lagna Nattar Hohilach Prem मालिकेत नंदिनीचे पात्र साकारताना दिसत आहे. मृणाल एका एपिसोडसाठी अंदाजे 30,000 ते 35,000 रुपये इतके मानधन घेत असल्याचं समजलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री Mrunal dusanis हे आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.